वणी शहरात एकवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा साजरा करण्यात येणार आहे. यात विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक या कार्यक्रमासह विविध स्पर्धा व भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. हा संपूर्ण सोहळा श्री विनायक मंगल कार्यालय, गणेशपूर रोड व अमृत भवन येथे होणार आहे. या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण असलेले लखवीर सिंग लख्खा यांची भजन संध्या शासकीय मैदान येथे बावीस ऑगस्टला होणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी समिती वणीद्वारा हा भव्यदिव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. संपूर्ण आठवडाभर चालणाऱ्या विविध कार्यक्रमात वणीकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी केले आहे.
नमस्कार, मी कुणाल चोरडिया, अध्यक्ष, जय श्रीकृष्ण जन्माष्टमी समिती वणी. मला आपल्या सगळ्यांना हे सांगून खूप हर्ष होत व आनंद होत आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जय श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव समितीद्वारा श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. ह्या कार्यक्रमात सांगू इच्छितो की एकवीस तारखेपासून ते स सत्तावीस तारखेपर्यंत हे कार्यक्रम राहणार आहे. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला पहिला कार्यक्रम जे आम्ही ज्याचं आयोजन केलेलं आहे त्याचं नाव आहे जय बोलो श्री प्रिय पत्नी की. हे एक हास्य नाटक आहे ज्याचं आयोजन श्री विनायक मंगल कार्यालय इथं संध्याकाळी सात वाजता आम्ही केलेलं आहे. त्यानंतर बावीस तारखेला वणीच्या इतिहासात प्रथमच श्री लखबीर सिंगजी लख्खा, एक सुप्रसिद्ध भजन गायक, यांचा आगमन वणीत होत आहे आणि त्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन संध्याकाळी सात वाजता आम्ही पाणीच्या टाकी शासकीय मैदान इथं केलेलं आहे. तर वणीच्या जनतेला माझं आवाहन आहे का त्यांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थिती द्यावी. त्यानंतर तेवीस तारखेला अजून एक चांगलं एक पात्री नाटक हास्यनगरी हे श्रीकृष्ण जन्माष्टमी समितीद्वारा याचं आयोजन संध्याकाळी सात वाजता श्री श्री विनायक मंगल कार्यालय इथं आम्ही केलेलं आहे. त्यानंतर चोवीस तारखेला एक चांगला पारिवारिक नाटक, ज्या नाटकाच्या माध्यमातून हे संदेश दिला जात आहे त्या मुलांना जे भारत सोडून परदेशात जाऊन सेटल होत आहे त्या मुलांसाठी एक चांगला नाटक, त्या त्यांच्या परिवारासाठी एक चांगलं नाटक घेऊन येत आहे. संध्या छाया म्हणून हा नाटक आहे आणि त्याचंही आयोजन श्री विनायक मंगल कार्यालय इथे संध्याकाळी सात वाजता चोवीस तारखेला आम्ही केलेलं आहे. त्यानंतर पंचवीस तारखेला एक भव्य कवी संमेलनाचं आयोजन अमृत भवनचा अमृत भवनच्या परिसरात आम्ही केलेलं आहे. त्या कवी संमेलनासाठी दुरून खूप मोठे मोठे कवी त्या कवी संमेलनात सामील होण्यासाठी येत आहे आणि संध्याकाळी सात वाजतापासून ते कवी संमेलनाचा आरंभ होणार आहे. त्यानंतर सव्वीस तारीख जे जन्माष्टमीचा दिवस आहे, त्या दिवशी दरवर्षासारखंही आम्ही पारंपरिक पद्धतीनं जन्माष्टमी साजरा करणार आहोत आणि त्यासाठी सव्वीस तारखेला सकाळी दहा वाजता आमचे निवास चोरडिया निवासपासून ब श्री बालगोपाल यांची यात्रा निघणार आहे. ते अमृत भवनला बालगोपालला आम्ही बाजागाजानं घेऊन जाणार आहोत. आणि त्यानंतर संध्याकाळी सात वाजता सुंदरकांड पाठचा एक आयोजन आम्ही मंदिराच्या परिसरातच केलेलं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी बारा वाजता रात्री बारा वाजता आम्ही श्रीकृष्णांचा जन्म दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूप उत्साहानं साजरा करणार आहोत. आणि सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेला सकाळी अकरा वाजता गोपालकाळा व दहीहंडीचं आयोजन अमृत भवन इथं केलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता आमची भव्य शोभा शोभायात्रा निघू काढून त्या कार्यक्रमां सगळ्या कार्यक्रमांचं इथं समापन होणार आहे. तर ह्या सगळ्या कार्यक्रमांसाठी मला वणीच्या जनतेला आवाहन आहे का तुम्ही या कार्यक्रमात सहभागी व्हा आणि या कार्यक्रमांचा लाभ घ्या. परत एकदा तुमचा मनापासून धन्यवाद.